ग्रामीण भागात वाचन चळवळ वाढावी, माणसा माणसात संवाद घडावा, विचारांची देवाणघेवाण व्हावी, तसेच विद्यार्थी आणि तरुण पिढीवर चांगले सुसंस्कार व्हावे यासाठी ग्रामीण भागात वाङ्मय उपक्रम होणे आवश्यक आहे. तिफन कविता महोत्सवाच्या माध्यमातून साहित्य क्षेत्रात महत्त्वाचे योगदान देत आहे. भगवानगडावर जानेवारीत होणारा कविता महोत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, असं आवाहन भगवानगडाचे अध्यक्ष तथा सातव्या तिफन कविता महोत्सवाचे संयोजन समितीचे अध्यक्ष सुधीर घुगे यांनी केलंय. भगवानगडावर कविता महोत्सवाच्या आयोजनासाठी आयोजित बैठकीत ते बोलत होते.
यावेळी हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज जायभाये, ॲडव्होकेट कृष्णा जाधव, भगवानराव कांदे, डॉक्टर अंबादास सगट, डॉक्टर संजय गायकवाड, पत्रकार दत्ता मोरजकर, नाना लहाने, संशोधन परिषदेचे तालुका अध्यक्ष प्रवीण दाभाडे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर संजय गायकवाड यांनी प्रास्ताविक केले, तर डॉक्टर अंबादास सगट, ॲडव्होकेट कृष्णा जाधव, बंसीधर निकम, भगवानराव गीते, लक्ष्मण वाळले, प्रवीण दाभाडे, ज्ञानेश्वर गायके, कृष्णा घुगे, किशोर घुगे यांनी मनोगत व्यक्त केले. कविता महोत्सवाचे संयोजक डॉक्टर शिवाजी हुसे यांनी कविता महोत्सवाच्या आयोजनामागची भूमिका विशद केली. अध्यक्षीय समारोपीय सुधीर घुगे यांनी केला. या बैठकीत कविता महोत्सवाचे नियोजन, कार्यक्रमाचे स्वरूप यावर चर्चा करण्यात आली. संयोजन समिती निवडण्यात आली. या प्रसंगी पुंडलिकराव घुगे, सूर्यभान घुगे, रघुनाथ घुगे, भगवानराव लहाने, भगवान घुगे आदींची उपस्थिती होती. बैठकीसाठी भगवानगडाच्या परिसरातील सरपंच, कार्यकर्ते, शिक्षक, शेतकरी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार स्वागताध्यक्ष गणेश घुगे यांनी मानले. Devidas Thorat, M C N news, Nasangal, Kannada.